आणि आता बातमी आहे भाजपाच्या खासदार पूनम महाजन यांच्या संदर्भात. भाजपाच्या खासदार पूनम महाजन यांनी सरत्या वर्षाला निरोप देताना आणि नव्या वर्षाचं स्वागत करताना आकाशात उंच भरारी घेतलेली आहे. पूनम यांनी दुबईत स्काय डायव्हिंगचा थरार अनुभवलाय. स्काय डायव्हिंग म्हणजे उडत्या विमानातून पॅराशूटसह जमिनीकडे झेपावणे आणि हा थरार अनुभवणे ही आपल्या आयुष्यातील एक राहून गेलेली गोष्ट होती असं नमूद करतानाच पूनम महाजन म्हणाल्यात की येत्या वर्षातील अनेक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी स्काय डायव्हिंगचा थरार अनुभवणं गरजेचं होतं. पूनम यांनी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या प्रेक्षकांसाठी हा खास व्हिडिओ पाठवलाय. नववर्ष 2024 हे लोकसभा निवडणुकांचे वर्ष असून त्या काळात पूनम यांना नव्या आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर हा व्हिडिओ लक्षवेधी ठरतोय.